पॉल कगामे हे रुवांडाचे अध्यक्ष दावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम समोर भाषणाला उभे राहतात. हा सुटाबुटातला सडसडीत उंच माणूस लष्करात जनरल आहे असं वाटत नाही. ते फ्रेंच आणि इंग्रजी उत्तम बोलतात. रुवांडाने प्रगती केली आहे. देशात आता गरिबी शिल्लक नाही. राजधानी किगालीत या. स्वच्छ आणि नियोजनपूर्वक बांधलेले रस्ते आणि पूल, उत्तम हॉटेल, शहरात बिनधास्त फिरा. रात्री अपरात्रीही कसलाही धोका नाही, लाचबाजी नाही, सर्व व्यवहार स्वच्छ, गुंतवणूक करायला अगदी आदर्श वातावरण. कगामे आकडे आणि चित्र सभागृहासमोर ठेवतात. 1994 साली जिथे नरसंहारात 8 लाख माणसं मारली गेली, तो देश इतका प्रगत झालाय म्हटल्यावर दावोसमध्ये जमा झालेले देशप्रमुख, बँकांचे अधिकारी, उद्योजक खुश होतात. टोनी ब्लेअर तर म्हणतात की कगामे हा माणूस द्रष्टा आहे. माणसं राजधानी किगालीच्या विमानतळावर पोचतात. उतरताना घोषणा होते, तुमच्याजवळ प्लास्टिक असेल तर ते विमानातच ठेवा, रुवांडात प्लास्टिक वापराला बंदी आहे. माणसं सुखावतात. रस्त्यावर कागदाचा कपटाही नाही. भिकारी, फेरीवाले, वेश्या दिसत नाहीत. वाहतूक एकदम शिस्तीत चाललेली असते. लाल दिवा लागला की गाड्या थांबतात. मोटार बाईकवाल्यांच्या डोक्यावर हेल्मेट असतात. ट्रॅफिक पोलीस लाच खाताना दिसत नाहीत. बाप रे, अगदी सिंगापूरच म्हणायचं की. पण दिसतं तसं नसतं. जगभरातले धटिंगण Vladimir Putin, Xi Jinping, Paul Kagame, Kim Jong Un. आज अनेक देशांमध्ये लोकशाही आहे. तिथे निवडणूक होते, तिथे माध्यमं आहेत, न्यायालय, विरोधी पक्ष, सारं काही आहे. हे सारे लोकशाहीचे कठडे. सत्तेचा गाडा लोकशाहीच्या मार्गावरून घसरू नये यासाठी त्यांची योजना असते. पण लोकशाही व्यवस्थेत राहूनच या कठड्यांना धडका देणारे सत्ताधीश सतत तयार होत असतात. असे अनेक सत्ताधीश आजही जगात उन्माद माजवत आहेत. त्यातले काही आता थेट हुकुमशहा म्हणून ओळखले जातात, तर काहींचे चेहरे अद्याप बुरख्याआड आहेत. असे हुकुमशहा का तयार होतात? त्यांच्या उदयाला त्या देशाचा इतिहास किती आणि कसा कारणीभूत असतो? आपली निरंकुश सत्ता ते कशाच्या जोरावर टिकवून ठेवतात? जगातल्या निवडक धटिंगणांचा हा प्रवास सांगणारी, लोकशाही देशातल्या नागरिकांना धोक्याची सूचना देणारी सिरीज जगभरातले धटिंगण. लेखक NILU DAMLE.
डेव्हिड हिंबारा नावाचे रुवांडातले एक नेते सांगतात की कगामे आकड्यांचा खेळ करतात. गरिबीची व्याख्याच बदलून टाकली की देश गरीब नाहीये असं सिद्ध करता येतं. हिंबारा म्हणतात की प्रगती झालीये, पण जेवढी दाखवतात तेवढी नाही. डेव्हिड हिंबारांना हे रुवांडात बोलता येत नाही, कारण विरोधक असल्याने त्यांना देश सोडून पळून जावं लागलंय. कगामे यांच्या विरोधात बोलायची सोय नाही. त्यांचं सरकार कसं चाललंय त्यावर बोलायची सोय नाही. इनोसंट बहाती या कवीने युट्यूबवर काही कविता प्रकाशित केल्या. कोविड साथ अंमलात आणण्याच्या नादात लोकांवर किती अत्याचार झालेत ते तो कवितांमध्ये मांडत होता. सरकारने उद्योगच बंद करून टाकले होते, शाळा बंद केल्या होत्या, आरोग्यविषयक सर्व योजना बंद केल्या होत्या, सुतिका गृह बंद केली होती. कोविडचा रोगी शोधणं, त्याला आयसोलेट करणं आणि लसीकरण यावर सगळं लक्ष देण्याच्या नादात लसीचे इतर कार्यक्रम बंद करण्यात आले होते. त्यामुळे कुपोषण आणि मुलांमधली रोगराई या समस्या गंभीर झाल्या होत्या. कोणी त्यावर बोललं तर पोलीस पकडून तुरुंगात टाकत. युट्यूब एवढीच काय ती वाट शिल्लक होती. रुवांडात माध्यमं सरकारच्या होला हो म्हणतात. सरकारवर टीका करणारा मजकूर प्रसिद्ध करत नाहीत, त्यामुळे लोक युट्यूबवर जातात. कगामे यांचा युट्यूबवर कितीही राग असला तरीही युट्यूब बाहेरून चालत असल्यानं युट्यूबच्या मालकांना तुरुंगात टाकणं कगामेंना जमत नाही. तर बहातीच्या कविता प्रसिद्ध झाल्या आणि दुसऱ्या दिवशी बहाती नाहीसा झाला. घरचे लोक सहकारी शोधतायत शोधतायत, मिळतच नाहीये. बहाती हा एकटाच नाही, सरकारने शेकडो ब्लॉगर्सना पकडून तुरुंगात टाकलं. काही नाहीसे झाले. तुरुंगातून सुटल्यावरही त्यांना छळ सहन करावा लागतोच आहे. त्यांच्या नोकऱ्या गेल्यात, कोणत्याही सरकारी योजना, सवलती इत्यादी त्यांना मिळत नाहीत. नाहीसं होणं हे रुवांडातलं एक वैशिष्ट्य बनलेलं आहे. कगामे यांना विरोध करणारी माणसं नाहीशी होतात, त्यांचा मागमूसही राहत नाही. कधी कधी काही काळाने प्रेत मिळतात, देशात कुठेतरी किंवा परदेशात, नद्यांमध्ये, जंगलात. कगामेंचा शब्द हा शेवटचा शब्द. एक आदेश निघाला की लोकांनी स्वच्छ आणि नीट नेटके कपडे घातले पाहिजेत. गबाळे किंवा अस्वच्छ कपडे घातलेलं कोणी सापडलं की त्याची तुरुंगात रवानगी. का? गबाळे कपडे घालून माणसं रस्त्यावर आली तर देशाची प्रतिमा बिघडते. सरकारने आदेश काढला की कोणीही अनवाणी फिरायचं नाही. ही काय भानगड आहे? रुवांडात परदेशातून चपला बूट येतात, वापरलेले, सेकंड हँड, खूप स्वस्त पडतात आणि चांगल्या बनावटीचे असतात.
असे जुने जोडे देशात कुणीतरी पाठवावेत आणि लोकांनी ते वापरावेत, यात देशाचा अपमान होतो असं कगामेंना वाटलं. त्यांनी आदेश काढला, परदेशातून होणारी जोड्यांची आयात बंद. पंचायत अशी की देशामध्ये हवे तेवढे जोडे तयार होत नव्हते. आयात जोडे स्वस्त पडत असल्याने देशी जोडे उत्पादनाचा व्यवसाय थंड पडला होता. देशी जोडे नाहीत, परदेशी जोडे बंद, माणसं अनवाणी हिंडत, अशांना तुरुंगवास मिळे. सरकारने आदेश काढला, घरांवर कुडाची छपर असता कामा नयेत, पत्र्याची छपर असली पाहिजे. कुडाची छपर म्हणजे गरिबीचं लक्षण. कदाचित पर्यटकांना ती छपर दिसली तर त्यांचं देशाबद्दलचं मत वाईट होईल. पोलीस घरोघरी फिरले. कुडाची छपर त्यांनी तोडून टाकली. बिना छपरांच्या घरात पावसाचं पाणी साचू लागलं. अनेक लोकांची पत्रे विकत घ्यायची ऐपत नव्हती. अशा लोकांनी पत्रे कुठून घ्यावेत याची योजना सरकारजवळ नव्हती. सरकार पत्रे देत नव्हतं. लोकांचे हाल झाले. किती लोकांनी पत्रे टाकले, किती लोकांचे पत्र्यांविना हाल झाले याची माहिती कळायला मार्ग नाही, कारण अशी माहिती छापण्याची पेपरांची हिंमत नव्हती. कगामे यांनी देश सुशोभित करायचं ठरवलं. सुशोभित देश पर्यटकांचं आकर्षण, पर्यटन व्यवसायाला बरकत. देशभराच्या वस्त्यांची नव्याने मांडणी करायचा आदेश सुटला. सरकारी अधिकाऱ्यांनी झोपडपट्ट्या, नीट न बांधलेली गरिबांची घरं, घाईगर्दीत वसत गेलेल्या अव्यवस्थित वस्त्या हुडकल्या. बुलडोझर चालले. बेघर झालेल्या लोकांनी जायचं कुठे? त्यांना पर्यायी घरं मिळण्याची काय सोय? ते आधी राहत होते तिथेच जवळपास पर्यायी घरं मिळणार की दूर कुठेतरी जावं लागणार? पर्यायी घरं आणि प्लॉटची मालकी कोणाला मिळणार? पर्यायी घरं उभारणीचा खर्च कोण करणार? नागरिकांचा किती खर्च आणि सरकार किती खर्च करणार? असे प्रश्न कोणीही विचारू शकत नव्हतं. पण बेघर झालेली माणसं तरी काय करणार? ती सरकारी कचेरीत तक्रारी घेऊन पोचली. काही लोकांनी संघटित विरोध करायचा प्रयत्न केला. या देशविरोधी कृत्यांबद्दल त्या लोकांना अटक झाली. जॉन लेनर्ड रुंगाबांगे या पत्रकाराने कगामे यांच्यावर टीका करणारा लेख लिहिला. त्याच दिवशी संध्याकाळी त्याचा खून झाला. बीबीसीच्या बातमीदाराने मुलाखती घेऊन बातम्या दिल्या. बीबीसीचा परवाना रद्द करण्यात आला. उत्पन्न मिळवण्यासाठी कगामे यांनी एक आयडिया काढली. जगभरातून माणसं ब्रिटनमध्ये स्थलांतरित होण्याच्या प्रयत्नात होती. माणसं युरोपात पोचायची आणि नंतर समुद्र पार करून ब्रिटनमध्ये. ब्रिटिशांना हे स्थलांतरित नको होते. ब्रिटनचे तत्कालीन पंतप्रधान बोरिस जॉन्सन आणि पॉल कगामे यांच्यात एक करार झाला. समुद्र ओलांडण्याच्या प्रयत्नात असलेल्या स्थलांतरितांना पकडायचं आणि विमानात घालून रुवांडात सोडायचं.
या प्रवासासाठी आणि स्थलांतरितांना स्वीकारण्यासाठी दरेक स्थलांतरितामागे ब्रिटनने रुवांडाला पैसे द्यायचे. रुवांडात गेल्यावर या स्थलांतरितांचं काय होतं याच्याशी ब्रिटनला देणं घेणं नव्हतं. ही आयडिया कगामे यांनी आधीच अनुभवून पाहिली होती. इस्रायलने काही स्थलांतरितांना रुवांडात पाठवलं होतं. रुवांडाने स्थलांतरितांना स्वीकारलं आणि एका तात्पुरत्या छावणीत ठेवलं. पण किती काळ त्या छावणीत ठेवणार? त्यांना स्वीकारून नागरिकत्व आणि काम देणार का? काही दिवसांनी त्यांना घालवून देणार का? याबाबत कोणतंही धोरण कगामे यांनी जाहीर केलं नव्हतं. छावणीत दाखल झालेल्या लोकांचे हाल झाले. त्यांची अन्नपाण्याची सोय नव्हती. गलिच्छ वातावरण होतं. त्यांची उपासमार झाली. छावणीत दंगल पेटली. रुवांडा पोलिसांनी त्यांना बडवून काढलं. कित्येक स्थलांतरित छावणीतून पळून गेले. ते कुठे गेले त्याचा पत्ता लागला नाही. एक गोष्ट मात्र घडली, रुवांडा सरकारला पैसे मिळाले. ब्रिटनची ही वर्तणूक माणुसकीला धरून नाही, कायद्याला धरून नाही असं म्हणत काही माणसं, संस्था कोर्टात गेल्या. कोर्टाने चौकशी करून योजनेला स्थगिती दिली. रुवांडाचं पैसे मिळवण्याचं एक साधन गोठलं. 2000 साली कगामे उपाध्यक्ष झाले. त्यानंतर त्यांनी 2003, 2010 आणि 2017 अशा 3 निवडणुका लढवल्या. प्रत्येक निवडणुकीत त्यांना 90% जास्त मतं मिळाली. पैकी त्यांची अगदी ताजी निवडणूक म्हणजे 2017 सालची. रुवांडाच्या घटनेतल्या तरतुदीनुसार कोणताही उमेदवार 2 वेळाच अध्यक्ष होऊ शकतो. 2003 आणि 2010 या निवडणुकांनंतर कगामेंना 2017 साली निवडणुका लढवायला राज्यघटनेची परवानगी नव्हती. 2017च्या निवडणुकीच्या काही दिवस आधी रुवांडातले लाखो लोक एकत्र आले आणि त्यांनी एक सह्यांचं निवेदन काढून कगामेच अध्यक्ष झाले पाहिजेत अशी मागणी केली. कगामे यांच्या रुवांडन पॅट्रिऑटिक फ्रंट RPF या पक्षानेच हा उद्योग केला होता. या मागणीला काहीतरी कायदेशीर स्वरूप देणं भाग होतं, म्हणून एक जनमत चाचणी घेण्यात आली. कगामे अध्यक्ष व्हावेत की नाहीत अशा होय नाही पद्धतीची ही चाचणी होती. रुवांडातल्या 1.1 कोटी लोकांनी या चाचणीत मतं नोंदवली. फक्त 10 म्हणजे एकावर 0 10 एवढ्याच लोकांनी विरोध केला आणि उरलेल्या 1.1 कोटी लोकांनी पाठिंबा दिला. राज्यघटनेत दुरुस्ती झाली आणि 2017 साली 7 वर्षांसाठी कगामे निवडून आले. या वेळेला त्यांना 99% मतं मिळाली.
पॉल कगामे निवडणुकीत हरूच शकत नाहीत. 2010च्या निवडणुकीत व्हिक्टोर गबिये निवडणूक लढवण्यासाठी म्हणून नेदरलँडमधून परतल्या. गबिये हुटू आहेत. त्यांनी निवडणूक लढवण्याचा इरादा जाहीर केल्यावर त्यांच्यावर दहशतवादी असल्याचा आरोप ठेवून त्यांना 8 वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा देण्यात आली. तुरुंगातच ती शिक्षा वाढवून 15 वर्ष करण्यात आली. अर्थातच त्यांना निवडणूक लढवता आली नाही. कगामे 93% मतं मिळवून अध्यक्ष झाले. अमेरिकेत कॅलिफोर्नियात वास्तव्याला असलेल्या डियान रिगारा निवडणुकीच्या आधी काही महिने रुवांडात परतल्या. त्यांना निवडणूक लढवायची होती, स्वतंत्र उमेदवार म्हणून लढवायची होती. त्यांचं म्हणणं होतं की त्यांचे वडील असिनापोल रिगारा यांचा खून कगामेंनी केला होता. असिनापोल रिगारा एकेकाळी कगामे यांच्या पक्षात होते. ते पक्षाला पैसे मिळवून देत असत. त्यांचा बिझनेस होता. कगामे आणि त्यांच्यात मतभेद झाले. काही दिवसात असिनापोल यांच्या गाडीला एका ट्रकने उडवलं. या खुनाची चौकशी व्हावी, गुन्हेगारांना शिक्षा व्हावी असं डियानचं म्हणणं होतं. हे सारं प्रकरण जनतेसमोर यावं आणि जनतेने डियानना मतं देऊन चौकशीचा मार्ग मोकळा करावा असं डियान यांचं म्हणणं होतं. त्यांनी निवडणूक लढवायचं जाहीर केलं. लगोलग सोशल मीडियात त्यांचे नग्न फोटो फिरू लागले. त्यांच्या चारित्र्यावर चिखल उडवणारी मोहीम सुरू झाली. हे फोटो खुद्द डियान यांनीच माध्यमात पसरवले आहेत असं सरकारने जाहीर केलं. डियान यांनी उमेदवारी अर्ज भरला. उमेदवारी सुचवणाऱ्या 600 नागरिकांच्या सह्या अर्जांसोबत जोडल्या होत्या. निवडणूक आयोगाने त्या सह्या खोट्या आहेत असं जाहीर करून डियान यांचा अर्ज नाकारला. डियाननी पत्रकार परिषद घेऊन निषेध केला. CNNने त्यांची मुलाखत प्रसिद्ध केल्यावर जगभरची माध्यमं राजधानी कगालीमध्ये पोचली. बोभाटा झाला. डियानना अटक झाली. उद्योगधंद्यात गैरव्यवहार केल्याचे आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आले. डियान यांच्या बहिणीला आणि आईलाही अटक झाली. भाऊ अटक चुकवण्यासाठी देश सोडून गेला. डियान यांच्या कंपनीवर लक्षावधी रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. इतका दंड की उद्योग बंदच पडला. जगभरच्या पत्रकारांनी, अमेरिकेतल्या काँग्रेस सदस्यांनी पॉल कगामे यांच्यावर टीका केली आणि डियान यांची सुटका करावी, त्यांना निवडणूक लढू द्यावी अशी मागणी केली. डियान 2 वर्ष तुरुंगात होत्या. त्यांच्यावर खटला चालला. शेवटी त्या निर्दोष ठरल्या आणि तुरुंगा बाहेर आल्या, पण त्यांना निवडणूक लढवता आली नाही. कगामे प्रचंड बहुमताने निवडून आले. थॉमस नहिमाना हे कॅथलिक प्रिस्ट अर्ज भरण्यासाठी फ्रान्समधून येणार होते. त्यांना विमानतळावरच अडवण्यात आलं. रुवांडात प्रवेशच नाकारण्यात आला. आपोआपच त्यांची उमेदवारी संपली.
ग्रीन पार्टीचे हबिनेजा सर्व अटी पार करून उमेदवारीत टिकले, पण त्यांना प्रचार मोहीम चालवता आली नाही. त्यांनी सभा जाहीर केली की सरकारी अधिकारी आणि RDFचे कार्यकर्ते वस्तीत फिरत आणि सांगत की लोकांनी सभांना जाऊ नये, गेल्यास वाईट परिणाम होतील. अशी दमदाटी झाल्यावर लोकांच्या हेही लक्षात येत होतं की त्यांनी हबिनेजांना मत दिलं तर त्यांना जगणं कठीण होईल. निवडणूक पार पडली, 99% मतं मिळवून कगामे विजयी झाले. शहरात RPFचे कार्यकर्ते घराघरात, ऑफिस ऑफिसात हिंडतात पक्षाला देणग्या गोळा करण्यासाठी. कोण देणगी नाकारणार? देणगी नाकारली की लगेच त्या माणसावर खटला, तुरुंगात रवानगी. दहशतवाद, सरकार उलथवून टाकणं, जातीयवाद पसरवणं, रुवांडाच्या एकात्मतेला तडा जाईल असं वर्तन करणं असे कोणतेही आरोप लावले जातात. मतदान केंद्रात निवडणूक आयोगाचे अधिकारी बसलेले असतात. त्यांच्या समोर मतदान करावं लागतं. मतदार कोणाला मतदान करतोय ते अधिकारी पाहत असतात. विरोधी उमेदवाराला मत टाकण्याची कोणाची हिंमत होणार? कोणी टाकलंच तर बाहेर पडल्या पडल्या त्याची रवानगी तुरुंगात किंवा त्याचं प्रेत कुठंतरी सापडणार. मतदानाला न आलेल्या लोकांच्या नावे मतपत्रिकेवर शिक्के मारले जातात. एकेका केंद्रात 200 वगैरे मतं अशा रीतीने कगामे यांच्या नावे पडतात. हे मतदानाला न येणारे लोक कोण? कगामे टुटसी आहेत. हुटू लोकांपैकी काही लोक मतदानाला येत नाहीत किंवा त्यांनी मतदानाला येऊ नये अशी व्यवस्था केली जाते. मेलेली माणसंही अर्थातच मतदान करून जातात. कगामे सैन्यात इंटेलिजन्स विभागात होते. इंटेलिजन्सचा वापर करून लोकांवर लक्ष कसं ठेवावं याचं व्यावसायिक तंत्र त्यांना माहिती आहे. त्यांनी अख्खा देश छोट्या मोठ्या वस्त्यात, गावात विभागलेला आहे. साधारणपणे एका वस्तीत 150 घरं, प्रत्येक वस्तीला एक प्रमुख सरपंच असतो. केंद्रातून निघालेला आदेश थेट प्रत्येक सरपंचापर्यंत पोचतो. सरपंचावर गावात पोचलेल्या आदेशांवर लक्ष ठेवणारी एक स्वतंत्र यंत्रणा आहे. गावात पोचवलेल्या निरोपाच्या विरोधात कोणी बोलतंय का, काही असंतोष आहे का, याची नोंद तपासणी अधिकारी ठेवतात आणि केंद्राला कळवतात. या अधिकाऱ्यांची पाळत असल्याने सरपंचही टरकलेले असतात. ते अगदी निष्ठेने निरोप पसरवतात आणि ते अंमलात आले की नाही याची खबर केंद्राला देतात. कगामे यांची सभा ठरली असली की सरपंच गावात दवंडी पिटून सर्वांना हजर राहायला लावतात. झाडून सगळं गाव सभेला हजर असतं आणि कगामे यांचा जय जयकार करत असतं. निवडणुकीच्या काळातली गंमत. चर्चमध्ये प्रार्थना चालत नेहमीसारख्या. त्या प्रार्थनेत येशूच्या ऐवजी कगामे यांचं नाव घेतलं जात असे.
लेफ्टनंट जनरल कयुम्बा यमवासा 1998 ते 2000 रुवांडाच्या सैन्यात चीफ ऑफ स्टाफ आणि इंटेलिजन्स विभाग प्रमुख होते. कगामे सैन्याचे प्रमुख होते. कगामे यांनी परदेशातून येणारी मदत हडप केली असा संशय यमवासा यांना होता. आपल्या सहकारी अधिकाऱ्यांशी ते तसं बोलत असत. यमवासा यांना देशाबाहेर काढलं की त्यांचा त्रास होणार नाही असा विचार करून कगामेंनी यमवासा यांना भारतात राजदूत म्हणून पाठवलं. नंतर त्यांनी यमवासा यांना निरोप पाठवून क्षमा मागा असं सांगितलं. क्षमा मागणं म्हणजे गुन्ह्याची कबुली देण्यासारखं होतं, म्हणजे मामला खतम. यमवासांनी कबुली द्यायला नकार दिला. कगामेंना भारतात हालचाली करणं शक्य नव्हतं. ते वाट पाहत होते. 2010 साली यमवासांची आई वारली. यमवासा अंत्यसंस्कारांसाठी रुवांडात परतले. परतल्यावर त्यांना अटक करण्याची व्यवस्था कगामेंनी केलेली होती. ते कळल्यावर यमवासा पळाले आणि त्यांनी दक्षिण आफ्रिकेत आश्रय घेतला. तिथे त्यांचा खून करण्याचा प्रयत्न झाला. आरोपी कगामे यांचे हस्तक होते हे सिद्ध झालं. त्यांना शिक्षा झाली, परंतु कगामेंनी हा सारा बनाव असल्याचं सांगितलं. अजूनही यमवासा दक्षिण आफ्रिकेतच अज्ञातवासात आहेत. यमवासा इंटेलिजन्स प्रमुख होते. इंटेलिजन्स विभागावर कगामे यांचं पूर्ण नियंत्रण होतं. इंटेलिजन्समध्ये चालणाऱ्या गोष्टींची खडानखडा माहिती कगामेंना असे, पण कगामे जे उद्योग करत त्याचीही माहिती यमवासांना होती. त्यामुळेच त्यांच्यात मतभेद झाले आणि यमवासा यांना देश सोडून पळावं लागलं. यमवासांचे एक सहकारी कर्नल पॅट्रिक केरगेया. केरगेया ही इंटेलिजन्स मधलेच. कगामेंची पापं केरगेया यांनाही चांगलीच माहिती होती. त्यामुळे कधीतरी केरगेया यांचा काटा निघणारच होता. एके दिवशी भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली केरगेया यांना अटक झाली. त्यांना सैन्यातून बेदखल करण्यात आलं. त्यांची सर्व पदं काढून घेण्यात आली. त्यांना 2 वर्ष तुरुंगवासाची शिक्षा झाली. केरगेया दक्षिण आफ्रिकेत पळाले. 2013 मध्ये ते जोहान्सबर्ग मधल्या मायकेल एंजेलो हॉटेलात बैठकीसाठी गेले असताना कगामेंच्या हस्तकाने त्यांना गळा आवळून ठार मारलं. मारेकरी पोलिसांनी पकडले. ते कगामेंचे हस्तक होते. रुवांडातून ते मुद्दाम दक्षिण आफ्रिकेत गेले होते हे सिद्ध झालं. कगामेंनी जाहीर केलं की हा सर्व दक्षिण आफ्रिकेचा बनाव आहे. पण त्यांनी पत्रकार परिषद घेऊन हेही जाहीर केलं की जर कोणी देशाशी माझ्याशी द्रोह करू लागला तर ते सहन केलं जाणार नाही. त्या लोकांना त्यांच्या कृत्याची किंमत मोजावी लागेल. पॉल कगामे यांचं आयुष्य पाहिलं तर त्यांच्या व्यक्तिमत्वाचा उलगडा व्हायला मदत होते. कगामे टुटसी जमातीचे. 1957 साली ते जन्मले.
तेव्हा रुवांडावर बेल्जियमचं राज्य होतं. रुवांडा 1962 साली स्वतंत्र झाला. बहुसंख्य हुटू जमातीचं राज्य सुरू झालं. सत्तेत आल्यापासून हुटू जमातीने टुटसींवर दात धरला, त्यांना मारायला सुरुवात केली. हुटूंनी हाकलून दिल्याने तयार झालेल्या निर्वासित छावणीत कगामे वाढले. हिंसा, हत्या पाहत ते मोठे झाले. टुटसी मंडळी शेजारच्या युगांडात स्थलांतरित झाली. तिथे त्यांनी स्वतःचा गट केला, शस्त्र गोळा केली, सैन्य उभारलं. त्या सैन्यात अगदी लहानपणीच कगामे भरती झाले. त्यावेळी युगांडात मुसेवेनी हा बंडखोर होता. कगामेंच्या सैन्याने मुसेवेनीला मदत केली. मुसेवेनीने लष्करी उठाव करून सत्ता हाती घेतली. हे साल होतं 1986. मुसेवेनी युगांडाचा अध्यक्ष झाला. यथावकाश मुसेवेनीच्या सैन्यातही बंड झालं आणि मुसेवेनीला दूर सारण्यात आलं. कगामेंचं सैन्य पोरकं झालं. कगामे अमेरिकेत गेले. तिथल्या सैनिकी शाळेत त्यांनी प्रशिक्षण घेतलं. इंटेलिजन्स हा त्यांचा आवडता विषय. त्या विषयात त्यांनी अमेरिकेत प्रावीण्य मिळवलं. परत आल्यावर त्यांनी युगांडात बसून रुवांडातलं हुटू सरकार उलथवण्याची तयारी केली. रुवांडा पॅट्रिऑटिक फ्रंट हा राजकीय पक्ष आणि सेना तयार केली. एव्हाना त्यांच्या टुटसी सैन्यात 4000 सशस्त्र लोक तयार होते. 1990 मध्ये कगामे आपलं शिस्तबद्ध सैन्य घेऊन रुवांडात घुसले. तिथे त्यांनी हुटूंशी मारामारी सुरू केली. हुटूंनी बदला घेतला. 1994 मध्ये त्यांनी हत्याकांड करून सुमारे 8 लाख टुटसी मारले. एके दिवशी रुवांडाचे अध्यक्ष युवेनाल अब्यारिमाना विमानाने प्रवास करत असताना विमानात स्फोट झाला. अब्यारिमाना मेले. लोकांचं म्हणणं असं की हा कट कगामेंनी आखला होता. कगामेंचं म्हणणं असं की हुटू लोकांनाच ते नको होते, त्यांनीच कट आखला होता. जे काही असेल ते असो, प्रकरण पेटलं. कगामेंच्या सैन्याने उचल खाल्ली, हुटूंना मारायला सुरुवात केली. टुटसींनी सूड घेतला, हजारो हुटू मेले. हुटू लोकांनी शेजारच्या झैरेमध्ये आश्रय घेतला. तिथे मोबुटू सेसे सेकोचं राज्य होतं. मोबुटू दुबळा होता, त्याचा फायदा हुटूंनी घेतला. पण कगामेंनी हुटूंचा पूर्ण नायनाट करायचं ठरवलं होतं. त्यांनी आपलं सैन्य झैरेत घुसवलं. झैरेवर त्यांनी 1996-97 मध्ये अनेक स्वाऱ्या केल्या आणि 2 लाख हुटू मारले. त्यात हुटू सैनिक होते, सामान्य हुटू नागरिक होते आणि सामान्य झैरे नागरिकही होते. या हाणामारीत कगामेंच्या लक्षात आलं की मोबुटूला लोकांचा पाठिंबा नाही, तो दुबळा आहे. कगामे झैरेच्या सैन्यात घुसले. त्यांनी तिथे दुफळी माजवली, मोबुटूला हकलला आणि कबिला हा आपला माणूस तिथे बसवला. आता झैरे हा एक देश कगामेंच्या हाती आला होता. झैरेतली नैसर्गिक खनिज कगामेंनी लुटली, पण कबिला बाप निघाला. त्याने पुन्हा हुटू सैन्य उभं केलं आणि रुवांडावर हल्ला केला.
कगामेंनी 1998 मध्ये पुन्हा झैरेवर हल्ला केला. कबालीचा खून झाला. कोणी केला? पुरावे नाहीत. कगामेंकडे संशयाचा बाण रोखला गेला. आता कगामेंनी झैरेचा ताबाच घेतला. आपण स्वसंरक्षणासाठी तो देश काबीज केलाय असं त्यांनी सांगितलं. आफ्रिकी देशात संतापाची लाट उसळली. आफ्रिकन युनियनचे देश मध्ये पडले. पण कगामे 2008 पर्यंत झैरेत म्हणजे आताच्या कांगोत टिकून होते. आज कगामे अधिकृतरित्या कांगोत नसले तरी कांगोत हजारो गनिम त्यांनी पोचलेत आणि त्यांच्या करवी कगामे कांगोत दहशतवादी हल्ले करत असतात. कगामेंचा कार्यकाळ 2024 साली संपणार होता. पण कगामे यांनी जाहीर केलं की ते आणखी 50 वर्ष तरी सत्तेत राहतील. त्यासाठी त्यांनी राज्यघटनेत तशी तरतूदही करून घेतली आहे. आता ते 2034 पर्यंत रुवांडाचे सत्ताधीश राहतील. 1994च्या नरसंहारानंतर सत्ता ताब्यात घेतल्यावर कगामे यांनी घोषणा केली होती की इथून पुढे कुणी हुटू किंवा टुटसी असणार नाही, सगळे रुवांडन असतील. एक मानवतावादी, शांततावादी अशी बिरुद बाळगत कगामे फिरत असतात. त्यांच्या इतका लोकशाहीवादी माणूस सापडणार नाही. ते निवडून येतात, त्यांना 98% लोकांचा पाठिंबा असतो. पश्चिमी जगात त्यांचं कौतुक होत असतं. पण त्यांच्या सुसंस्कृत लोकशाहीवादी बुरख्या आड देशात मात्र काही वेगळंच चाललेलं असतं.